हे बघा, आता लाडकी बहीण योजना आपल्याला माहितीच आहे. त्याचप्रमाणे बेरोजगार युवकांसाठी त्यांना प्रशिक्षण देऊन रोजगारक्षम बनवण्यासाठी, त्यांना नोकरी मिळवण्यासाठी योजना चालू केली आहे, ती सुद्धा आहे लाडका भाऊ योजना. लाडका भाऊ योजना. आता व्यवस्थित ऐका, याच्या अटी काय. पहिली महत्त्वाची आहे, अठरा ते पस्तीसच्या दरम्यान वय असावं. अठरा ते पस्तीस एवढा वयाच्या स्लॅब तेच अर्ज करू शकतील. पगारसुद्धा देणार आहेत किंवा विद्यावेतनसुद्धा देणार आहे. प्रशिक्षण म्हणजे कंपनीत सहा महिने प्रशिक्षण देणार आहे. किती? सहा महिने त्या युवकांना कंपनीत प्रशिक्षण दिलं जाईल आणि विद्यावेतन इंटर्नशिप दर महिन्याला पगार दिला जाईल. तर तो पण ऐकून घ्या, तो पण पात्रतेवर अवलंबून आहे पगार. जे बारावी पास असतील त्यांना सहा हजार महिना, बारावी पास सहा हजार. I T I किंवा पदवी त्यांना आठ हजार, I T I किंवा पदवी डिप्लोमा त्यांना आठ हजार आणि पदविका किंवा पदवी उत्तर त्यांना दहा हजार. पदविका किंवा पदवी उत्तर म्हणजे शिक्षणावर अवलंबून असे ते पगार दिले जाणार आहेत सहा महिने. इथंच महाराष्ट्रातच कंपनी असेल, महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणांसाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि कंपनीसुद्धा तीन वर्षे जुनी पाहिजे आणि ती महाराष्ट्रातली असायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला बाहेर जायची गरज नाही. महाराष्ट्रातल्या कंपनी तुम्ही आधी ट्रेनिंग घेणार आणि मग असं सहा महिने मग कंपन्यांना सुद्धा ते चांगले आणि युवकांना सुद्धा ते चांगले, म्हणजे ते नवीन असणार नाही. कंपन्यांना सुद्धा असे लोक आवडतील की नवीन आहे, त्यांना अनुभव आहे कामाचा, सहा महिने त्यांना कामाचा अनुभव आहे, म्हणजे त्यांना एक्स्ट्रा प्रशिक्षण द्यायची गरज नाही. आलं लक्षात? कंपन्यांना सुद्धा चांगलं आणि युवकांना सुद्धा चांगलं आहे की आधीच त्यांना माहिती असेल सर्व, त्याच्यामुळे त्यांना एक्स्ट्रा त्रास घ्यायची गरज नाही. तुम्हाला ऑनलाईन पण त्याच्यासाठी नोंदणी करावी लागेल. वेबसाईटचे नाव लक्षात ठेवा, रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in. भले लिहून घ्या, रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in. याचे इंग्लिशमध्ये भाषांतर करून गुगल ट्रान्सलेटरने ते टाका, तिथं नोंदणी करा. कंपन्यासुद्धा तिथंच नोंदणी करणार आहेत, तर त्यांना कोणते मनुष्यबळ किती कर्मचारी पाहिजेत, कंपन्यासुद्धा तिथंच आणि तुम्हाला तिथं तिथंच एकच वेबसाईट रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in. दरवर्षी जवळजवळ दहा लाख लोकांना युवकांना प्रशिक्षण देणारे दहा लाख आणि त्याच्यासाठी पाच हजार पाचशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. दहा लाख युवक पाच हजार पाचशे कोटींची तरतूद पगार देण्यासाठी. आता कागदपत्र कोणती लागतील लिहून घ्या, लक्षात असेल तर चांगलं. आपला तेज आधार कार्ड, तुमचं खातं राहिलं पाहिजे बँकेत, मोबाईल नंबर, ईमेल I डीसुद्धा लागेल त्या ईमेल I D, उत्पन्नाचा दाखला, हा फॉर्मचा अर्ज मी आता याच्यावर सांगितलं त्याचा अर्ज, रहिवासी असतील त्याचं प्रमाणपत्र पुरावा, तुमचं मार्कशीट कितवी बारावी पास कितवीवर तुम्ही करणार ती मार्कशीट, असे नऊ कागदपत्र लागणार आहेत. नऊ कागदपत्र लागणार आहेत, लिहून घ्या.
त्याच्यामुळे सहा महिने तुम्ही प्रशिक्षण घ्या. कंपन्या स्वतः तिथं नोंदणी करतील, तिथं तुम्हाला पाहतील कोणत्या कंपनीला किती लोकं लागणार आहेत. जास्तीत जास्त शेअर करा. सोप्या भाषेत मी मा-, माहिती सांगितली, ही कठीण भाषेत आहे, शब्दशः नाही सांगितली, मी माझ्या सोप्या भाषेत रू-, रूपांतरित करून सांगितली आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला माहिती जर आवडली, उपयोगात येणारी असली वाटली तर सबस्क्राईब करा. तर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपले बेरोजगार तरुण, महाराष्ट्रातले बेरोजगार तरुण त्यांना फार उपयोगी योजना आहे. फक्त सहा महिने काम आणि तिथंच तुम्हाला कंपन्या दिसतील जॉबसाठी. त्या कंपन्यासुद्धा तुम्हाला प्रेफरन्स देतील, कारण तुम्ही सहा महिने प्रशिक्षण घेतलेलं असेल, प्रशिक्षित असणार. अप्रशिक्षितपेक्षा प्रशिक्षित चांगल्या कंपन्यांना शेअर करा. धन्यवाद.